पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते सातारा वेद गुरुकुल डिजिटल बॅकलेस स्कूल प्रोजेक्टचे अनावरण करण्यात आलंय. दिल्लीत झालेले निर्भया प्रकरण, महाराष्ट्रातील कोपर्डी प्रकरण यामुळे शाळा, शिक्षक, पालक, विद्यार्थी यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक विद्यार्थी आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये सर्व क्षेत्रामध्ये डिजिटल परिवर्तन झालं आहे. याला अपवाद शाळा आणि संस्था आहे. आजही पारंपरिक पद्धतीने शाळांचे व्यवस्थापन चालू आहे. आज सर्वात मोठे आव्हान म्हणजे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचे आहे. परंतु वेद गुरुकुल या ॲप्लिकेशनमुळे शाळा आणि पालक यांच्यातील संवाद वाढणार आहे. विद्यार्थ्यांच्या चांगल्या वाईट वागणुकीवर शिक्षक आणि पालक यांना नियंत्रण ठेवता येणार आहे. हे ॲप्लिकेशन शाळा डिजिटल करण्यासोबत मुलांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या प्रमाणाला रोखण्यास मदत करणार आहे.
नमस्कार, मी वेद गुरुकुल शैक्षणिक क्रीडा संस्थामधून सोमनाथ जाधव बोलतो आहे. हे जे आम्ही एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेले आहे, हे मुलांच्या सिक्युरिटी संदर्भातलं एक ॲप्लिकेशन आहे आणि स्कूल ERP management programme आहे. तुम्हाला कल्पना आहे की निर्भया प्रकरण आहे, कोपर्डीचं प्रकरण किंवा बदलापूरचं झालेलं प्रकरण आहे. ह्या प्रकरणात असून दिसून येतं की आपल्याला मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न खूप मोठा आहे. याच्यावर एक ॲप्लिकेशन डेव्हलप केलेले आहे. या ॲप्लिकेशनमुळं मुलांच्या दिवसभराच्या प्रत्येक हालचालीवर पालकांना लक्ष ठेवणं सोपं जाणार आहे. या ॲप्लिकेशन मुलामुळे मुलांच्यावर जो अत्याचार होतो किंवा लैंगिक शोषण होतं किंवा पालकांच्याकडून अवाजवी अपेक्षा केल्यामुळं मुलांची जे आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे, हे कमी होणार आहे या ॲप्लिकेशनमुळे. तसेच स्कूल डिजिटल होऊन स्कूल ERP management programme असल्यामुळं ॲडमिशनपासून TC देण्यापर्यंत सर्व बाबी एका सॉफ्टवेअरच्या माध्यमातून स्कूलला दिलेले आहेत. अशा पद्धतीचं हे ॲप्लिकेशन आहे. हे सर्व मुलांच्या आणि शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे आणि परिपूर्ण आहे.
कितवी ते कितवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी याचा वापर करण्यात येणार?
हे हे पहिलीपासून ते कॉलेजपर्यंत, 15वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी हे उपयुक्त ॲप्लिकेशन आहे.